नवीन पिढी नवे विचार स्वीकारताना जुन्याचा तिरस्कार करू नये. ज्या वाचन संस्कृतीमुळे मी घडलो ती वाचन संस्कृती जपावी असं अनमोल मार्गदर्शन परमपूज्य सच्चिदानंद सरस्वती स्वामींनी आडेली येथे कोकणसाद लाईव्हशी बोलताना केलं. वेंगुर्ला तालुक्यातील आडेली येथे गडेकर कुटुंबियाच्या घरी परमपूज्य सच्चिदानंद सरस्वती स्वामींचा 75वा जन्मदिवस मोठ्या उत्साहात विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी कुमारिका पूजनाचा धार्मिक कार्यक्रमही संपन्न झाला. यानंतर कोकणसाद लाईव्हशी बोलताना स्वामीजींनी नवीन पिढीला अनमोल संदेश दिले.
आज परमपूज्य सच्चिदानंद सरस्वती स्वामींचा 75वा वाढदिवस आडेली गावामध्ये श्री सचिन गडेकर यांच्या घराकडे साजरा करण्यात आला. महाराज यांचं इथे आगमन झालं आणि आज त्या कार्यक्रमाला आम्ही त्यांचे भक्तमंडळी किंवा त्यांना आम्ही मानणारी जी मंडळी आहोत ते इथे उपस्थित राहून एक छोटासा कार्यक्रम केला. त्या अनुषंगाने महाराजांचं सुद्धा थोडंसं मार्गदर्शन आपल्याला मिळावं अशी मी महाराजांना विनंती करतो.
बोला.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सच्चिदानंद साईनाथ महाराज की जय. ओम नमो नारायण. पाश्चात्य संस्कृती आणि भारतीय संस्कृती या दोन संस्कृतीमध्ये खूप मोठा फरक आहे, तो या पद्धतीचा आहे. आम्ही गर्भाधारणेपासून ते शेवटच्या 81 वर्षी जो कार्यक्रम होतो सहस्रचंद्रपूजन, इथपर्यंतचे वेगवेगळे संस्काराचे कार्यक्रम आम्ही करत असतो. पण हे कार्यक्रम जगामध्ये इतर कोणत्याही देशामध्ये या पद्धतीमध्ये होत नसतात. म्हणून भारतीय संस्कृतीचं एक वैशिष्ट्य आहे. या 61व्या वर्षी काय करायचं, 75 का, 71 का आणि 81 का, हे प्रत्येक टप्पे आहेत. माणसाच्या शरीराबरोबर मनाची झीज पण होते, मन कमकुवत होतं, बुद्धी कमी चालते. याला बळ मिळावं, शरीराच्या साथबरोबर मन आणि बुद्धी यांनाही बळ मिळावं म्हणून हे कार्यक्रम केले जातात. 75व्या वर्षी जो कार्यक्रम केला जातो त्यासाठी ऐंद्री नावाचा होम हवन असतं. त्या होम हवनाच्या संदर्भामध्ये काही विधी असतात, काही मंत्र आहेत, ते केले जातात. त्याच्यानंतर या कार्यक्रमाला अनेक प्रकारचे लोक समाजातले येतात, सत्संग होतो आणि एकमेकाचा देवाणघेवाण विचारांची होते आणि एकमेकाला सहाय्य होतं. बुद्धिमत्ता आणि चित्त, अहंकार आणि मन या सगळ्याचं एकरूपीकरण यावेळेला होत असतं, म्हणून हा कार्यक्रम आम्ही करत असतो. हा कार्यक्रम करताना वेगवेगळ्या प्रकारच्या क्रिया, वेगवेगळ्या प्रकारचे संस्कार आम्ही करतो. कन्यापूजन आमच्याकडं होतं आणि साधारणतः सांस्कृतिक कार्यक्रम पण केले जातात. याचा आज यथायोग्य आम्ही उपयोग केला आणि समाजामध्ये प्रबोधन केलं. एवढंच सगळ्यांसाठी मी सांगतो की सगळ्यांना आपल्या देशामध्ये सगळं वातावरण चांगलं निरोगी व्हावं अशी माझी इच्छा आहे. आणि हे जे कार्य आहे हे कार्य वेगवेगळ्या स्वरूपामध्ये केंद्राकडून केलं जावं. केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, या सरकारने सूक्ष्म गोष्टी तपासून करावं. आणि आज केंद्रामध्ये लोक आहेत ते उद्या नसतील, दुसरे कोणीतरी येतील, पण आपण शेवटची आठवण चांगलं काहीतरी ठेवून आपल्याला जायला पाहिजे. ह्याचं भान हे सरकारने ठेवलं तर त्यांना काहीच कमी पडणार नाही असं मला वाटतं. आमचे भाई सावंत हे शिक्षण मंत्री आहेत. भाई दीपक केसरकर हे आता शिक्षण मंत्री आहेत, तर त्यांचा माझा चांगला संपर्क आहे. ते अत्यंत सज्जन आणि सरळ स्वभावाची व्यक्ती आहे. आपल्या साधारणतः राजकारणामध्ये अशा पद्धतीचे लोक सध्या मिळत नाहीत, कुठं पाहायला मिळत नाहीत आणि त्यांचाही आम्हाला वेळोवेळी सहाय्य होतं आणि आम्ही त्यांच्याशी भेटत असतो, बोलत असतो. सर्वांना माझे नमस्कार. साई. नवीन पिढीने नवे विचार स्वीकारताना जुन्याचा तिरस्कार करू नये. आपण बोलतो, विचार करतो, याचं कारण एकमेव आहे की आज वाचन संस्कृती जवळजवळ संपली. वाचन संस्कृती नसल्या कारणाने मी एकतर लोकांना सांगेन की माझ्या आयुष्यात जे मी घडलो ते इथं दाणोली नावाचं एक गाव आहे, तिथे साटम महाराज नावाची व्यक्ती होऊन गेली. माझ्या ह्याच्यात पहिलं चरित्र मी त्यांचं वाचलं आणि मी आश्चर्याने थक्क झालो की इतक्या कुठल्याही स्वरूपाची जी व्यक्ती आहे ती इतक्या साधुसंतांच्या संगतीमुळं एवढी आणि आशीर्वादामुळं गुरुच्या होऊ शकते हे माझ्या लक्षात आलं. साधारणतः 20 असे ग्रंथ आहेत, चरित्र आहेत की ते जर आजच्या विद्यार्थी 8वीच्या पुढच्या विद्यार्थ्यांनी 12वीपर्यंत जर वाचले त्यांच्या आयुष्यामध्ये फार मोठी सफलता येईल, नीतिमत्ता होईल, विचार चांगले करण्याची प्रवृत्ती होईल. म्हणून त्यांनी वाचन संस्कृती जपावी आणि ही मी सांगेल ते पुस्तकं चरित्र त्यांनी वाचावे. शिर्डीचे साईबा गजानन महाराज, वासुदेवानंद सरस्वती गोंदावलीकर महाराज, अजुद्दीन बाबा कबीर अशा असंख्य लोकांचे चरित्र. आणि आम्ही साधारणतः कोकण सोडून आपण जिकडे तिकडे संत बघतो ते आम्हाला 5-6 संतच माहिती आहेत. कोकणामध्ये त्या प्रकारचे होऊन गेले. भालचंद्र महाराज फार मोठे संत होते. वासुदेवानंद सरस्वती मूळ कोकणातलेच. ह्या सगळ्या पावसला स्वरूपानंद स्वामी आहेत, यांचंही दर्शन घ्यावं. कोकणामध्ये जायचं म्हणजे फक्त गणपतीपुळ्याला जाऊन समुद्रात पोहायचं एवढं नाही, मार्लेश्वरला जायचं एवढं नाही, हे सगळं त्यांनी केलं पाहिजे. सिंधुदुर्ग जिल्हा जवळजवळ इथं लोक येतात ते मालवणला फक्त येतात. त्या सगळ्या आधी तरुण पिढी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, त्या सगळ्यांनी इथं यावं आणि या प्रकारचं इथं काय आहे ते बघावं. खऱ्या कोकणाचं दर्शन तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होईल. इथली मालवणी भाषा जी आहे ती तुम्हाला इथं ऐकायला मिळेल. सगळीकडं निसर्ग सौंदर्य नटलेला हा भाग आहे. मी बरेच वर्ष इथं येतोय. सगळ्यांनी यावं, साधू संतांची चरित्र वाचावी, म्हणजे बुद्धीमध्ये फरक पडेल, TV आणि मोबाईलपासून सुटका होईल अशी मला वाटते. श्रीराम.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.